दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
विक्री करण्याच्या उद्देशानं घरामध्ये बेकायदा ठेवलेला 8 किलो गांजा सदर बाजार पोलिसांनी जप्त केलाय. कुमठा नाका परिसरातील भारत नगरामध्ये पोलिसांनी ही कारवाई केली आहे. पोलिसांनी दोघांना अटक केली असून न्यायालयानं त्यांना 2 दिवसांची कोठडी ठोठावली आहे. 8 मे रोजी रात्री 8:15च्या सुमारास मुजम्मिल शेख यानं त्याच्या घरात दोन पिशव्यामध्ये 8 किलो 182 ग्राम गांजा ठेवला होता. पोलिसांना खबर मिळताच पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं त्या ठिकाणी छापा टाकला. त्यावेळी एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हिरवट पिवळा काळसर रंगाचा 2 किलो गांजा ठेवलेला होता, तर एका गोणीमध्ये 6 किलो 182 ग्राम गांजा ठेवलेला आढळला. 2 लाख रुपयांचा गांजा दोन वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून तो कोणाला तरी विक्री करण्याच्या हेतूनं मुजम्मिल यानं तो ठेवला होता. त्यानं हा गांजा कृष्णा शंकर खरात याच्याकडून घेतल्याचं सांगितलं. गांजा एकमेकांना देणारे दोघेही मूळचे वडजी येथील आहेत. दोघेही 19 वर्षाखालील असून मुख्य आरोपीचा शोध सुरू आहे. सोलापुरामध्ये यापूर्वी गांजा बाळगणं, वाहतूक करणं असे गुन्हे दाखल आहेत. मात्र दोन्ही संशयित आरोपी 19 वर्षाखालील असून ते पहिल्यांदाच पोलिसांच्या रेकॉर्डवर आलेत. या तरुणांना अशा अवैध धंद्यात उतरवणारा मुख्य आरोपी कोण याचा शोध पोलीस घेत आहेत. पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.